नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
सुंदर बायको, वाढवणा हद्दीत चारित्र्यावर संशय, संशयातून खून, मृतदेह सुटकेसमधून नदीत, पतीने केली खोटी मिसिंग तक्रार. दिनांक 4 सप्टेंबर रोजी याबाबत माहिती अशी मिळाली की वाढवणा पोलीस ठाणे हद्दीतील चाकूर शेळगावा फाटा मार्गावरील तिरू नदीवरील पुलाखाली अज्ञात आरोपींनी अंदाजे 20 ते 25 वयाच्या महिलेचा खून करून मृतदेह सुटकेसमध्ये टाकलाय व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने नदीत फेकून दिला होता. 24 ऑगस्ट रोजी संध्याकाळी परिसरातील शेतकऱ्यांना उग्रवास आल्याने त्यांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. मृतदेह पूर्णतः कुजलेल्या अवस्थेत असल्याने महिलेची ओळख पटवणे अवघड झाले. त्यावरून पोलीस ठाणे वाढवणा येथे कलम 103(1), 238 भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळावरून मिळालेली ट्रॉली बॅग, मयताने परिधान केलेली अंतर्वस्त्र, जर्किन, डाव्या पायातील काळा दोरा, हातातील पांढऱ्या रंगाची बांगडी, कानातील दागिने व शवविच्छेदन अहवाल यांच्या आधारे तपासाची दिशा निश्चित करण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विविध 5 पथके गठीत करण्यात आली. दरम्यान पोलीस अधीक्षक अमोल तांबे हे नमूद पथकांनी केलेल्या कारवाईचा वेळोवेळी आढावा घेऊन त्याप्रमाणे पुढील रणनीती तयार करून पुढील कारवाई संदर्भात सूचना व मार्गदर्शन करत होते. पोलीस अधीक्षक यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे पथकाकडून उदगीर, अहमदपूर, चाकूर येथे MIDC तसेच साखर कारखान्यांमध्ये डाळ मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांची, त्यांच्या कुटुंबियांची गोपनीय पद्धतीने माहिती मिळवण्यात येत होती. दरम्यान एका साखर कारखान्यात मेंटेनन्सचे काम करणाऱ्या कुटुंबियांवर त्यांच्या हालचालीवर पथकामार्फत लक्ष ठेवण्यात येत होते. कुटुंबातील एक महिला काही दिवसा अगोदरच अचानक गायब झाल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथक त्या महिलेच्या पतीच्या संशयित हालचालींवर लक्ष ठेवून होते. संशयित पतीने त्याचे बिंग फुटू नये म्हणून तो उदगीर ग्रामीण पोलीस ठाणे येथे आपल्या पत्नीचा फोटो घेऊन पत्नीची मिसिंग दाखल करण्यासाठी आला असता पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी व सदर महिलेच्या फोटोची व नमूद गुन्ह्यातील रेखाचित्राची पडताळणी केली तेव्हा त्यांचा संशय बळावल्याने त्यांनी पोलीस ठाण्याच्या पथकाद्वारे पतीची सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्याने केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याच्याकडून माहिती मिळाली की तो उत्तर प्रदेशमधील बडा सिकिटा, जिल्हा कुशीनगर, उत्तर प्रदेश असे असल्याचे सांगून नमूद गुन्ह्यातील मयत ही त्याची पत्नी असून त्याचे नाव फरीदा खातून, वयवर्ष 23 असे असल्याचं सांगितलं. नमूद मयत ही मुलांसह उत्तर प्रदेशात राहत होती. जिया उल हक यास त्याची पत्नी फरीदा हिच्या पुरुषाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय असल्याने त्यांच्यात नेहमी भांडणं होत होते. नमूद मयत फरीदा ही काही दिवसांपूर्वीच मुलांसह जिया उल हक याच्याकडे राहण्यास आली होती. जिया उल हक साखर कारखान्याने दिलेल्या खोलीत राहत होता. फरीदा हिच्या चारित्र्यावर संशय असल्याने जिया उल हक याने पत्नी फरीदा हिचा खून करण्याचा त्याच्या इतर साथीदारांसोबत मिळून कट रचला. 15 ऑगस्ट रोजी साखर कारखान्यातील कामगारांची सुट्टी असल्याने जिया उल हक याने दुपारी 2 वाजताच्या सुमारास घरी असताना आपल्या साथीदारांच्या मदतीने मयत फरीदाच्या छातीवर बसून उशी तोंडावर दाबून गुदमरून श्वासोच्छ्वास रोखून फरीदाचा खून केला व त्यानंतर फरीदाचा मृतदेह रॅली बॅगेत ठेवून स्थानिक ऑटो भाड्याने घेऊन साथीदारांसह निघाला.
वाटेत पुलाजवळ फरीदाचा मृतदेह असलेली ट्रॉली बॅग नदीत फेकून दिली. त्यावरून सदर पथकांनी तत्काळ वेगवान कारवाई करत काही तासातच गुन्ह्यातील मुख्य आरोपी व गुन्ह्यात मदत करणारे त्याचे अन्य अटक आरोपी जिया उल हक, सज्जाद जरुल अन्सारी, अरबाज जमुल अन्सारी, साकीर इब्राहिम अन्सारी, आजम अली सजवाल अली उर्फ गुड्डू असे असून सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना अटक करण्यात आली आहे. नमूद गुन्ह्यामध्ये काही एक विशेष माहिती नसतानाही पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी पथकांना वेळोवेळी केलेल्या सूचना व मार्गदर्शनामुळे तसेच पोलीस अधिकारी व अंमलदारांच्या पथकांनी अथक परिश्रम घेऊन काही एक उपयुक्त पुरावा व माहिती नसतानाही सदरचा गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील सर्व आरोपींना ताब्यात घेतलंय. सदर आरोपितास आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. माननीय पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड यांनी सदर गुन्ह्यातील तपास पथकास रोख रक्कम 25,000 रुपयांचे बक्षीस जाहीर केले असून पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
जिल्ह्यातील वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिरू नदीच्या पुलाखाली 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी एक सुटकेस बॅग त्या ठिकाणी आढळून आली होती आणि त्या बॅगमध्ये एका महिलेचा त्या ठिकाणी मृतदेह मिळाला होता. त्या अनुषंगानं वाढवणा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 230/2025 BNS कलम 103(1) 238 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला जी काही मयत महिला होती तर त्या मयत महिलेची ओळख पटवणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज लातूर जिल्हा पोलिसांसमोर होतं आणि त्याचबरोबर या मयतेचा खून कुणी केला व कशासाठी केला ह्या पुढचा सुद्धा या गुन्ह्याची उकल करणं हे एक आव्हान त्या ठिकाणी होतं. मागील 10 दिवसापासून लातूर जिल्हा पोलिसांच्या सर्व पोलीस टीम्स या अनुषंगानं तपास वेगवेगळ्या पद्धतीनं करत होते. त्यामध्ये जी काही बॅग मिळून आली होती त्या बॅगचा तपास, त्याचबरोबर मयत महिलेच्या अंगावरील जे काही आभूषणं होते त्याचा तपास, त्याचबरोबर सदरचं घटनास्थळ होतं त्या घटनास्थळावरचा टेक्निकल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केला जाणारा तपास व स्थानिक खबरी आणि सर्व लातूर जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील मिसिंग महिला व मुली यांचा तपास या करण्यासाठी जवळपास 5 पथकं ही कार्यरत होती. या तपास पथकांच्या तपासाला त्या ठिकाणी यश आलेलं असून या गुन्ह्याचा उलगडा करण्यामध्ये लातूर पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे. सदर मयत महिलेची ओळख पटलेली असून सदर मयत महिला ही फरीदा खातून, वय वर्ष 23 वर्ष, राहणार कुशीनगर, उत्तर प्रदेश अशी तिची ओळख पटलेली असून तिचा खून तिच्याच पती जियाउल हक यांनी आपल्या इतर 4 साथीदारांच्या मदतीनं दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी उदगीर ग्रामीणच्या हद्दीतील ज्या कारखान्यावर ते काम करण्यासाठी आले होते त्याच ठिकाणच्या लेबर कॅम्पमध्ये असलेल्या खोलीमध्ये तिचा त्या ठिकाणी दुपारी खून केला आणि सायंकाळी आपल्या मित्रांच्या मदतीनं ट्रॉली बॅगमध्ये तिचा मृतदेह भरून त्यांनी घटनास्थळावर तो त्या ठिकाणी डंप केला होता आणि तिथून तो उत्तर प्रदेशला निघून गेला होता. आणि त्यानंतर मग काल तो ज्यावेळेस उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आपल्या पत्नीचं किडनॅपिंग झाल्याचा बनाव करून त्या ठिकाणी गेला, त्यावेळेस त्याच्या एकंदर हालचाली आणि त्याचबरोबर या मर्डरमधील जे काही सगळे सस्पिशियस गोष्टी होत्या तर त्याची अत्यंत बारीक आणि सखोलपणे त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या अंमलदारांनी कसून चौकशी केल्यानंतर हा गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जियाउल हक आणि या गुन्ह्यात त्याला मदत करणारे त्याचे जे 4 साथीदार आहेत या सर्वांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून या आरोपींना कोर्टासमोर हजर केल्यानंतर मेहरबान कोर्टानं या आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं महत्त्वाचे पुरावे सुद्धा आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्या व्यतिरिक्त हा गुन्हा करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे, आरोपीच्या म्हणण्यानुसार त्याच्या पत्नीचे असलेले जे काही अनैतिक संबंध होते त्याच्या रागातनं त्यांनी कट करून ठरवून मित्रांच्या साथीनं हा जो खून केलेला आहे, तर या अनुषंगानं इतर तपास आणि इतर पुरावे जे आहेत तर ते पुरावे गोळा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
तर हा गुन्हा करताना काही इतर
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha police times. नमस्कार.